संघटना पर्व या मोहिमेअंतर्गत भारतीय जनता पक्षामध्ये सध्या पदाधिकारी निवड प्रक्रिया सुरू आहे. Kolhapur सह राज्यात मंडल अध्यक्षांच्या निवडी पूर्ण झाल्या असून आता शहर अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया सुरू आहे. मात्र पक्षामध्ये दहा वर्ष सक्रिय असणाऱ्यांना संघटनात्मक पदं दिली जातील, नव्यानं भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांना आता संधी दिली जाणार नाही, अशी स्पष्टोक्ती सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी बी न्यूजशी बोलताना केली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्ष आत्तापासूनच सक्रिय झालाय. त्याचाच एक भाग म्हणून संघटनात्मक निवडीची प्रक्रिया सुरू आहे. राज्यात भाजपच्या मंडल अध्यक्षांच्या नियुक्त्या पूर्ण झाल्या असून आता शहराध्यक्षांची निवड प्रक्रिया सुरू झाली आहे. पक्ष निरीक्षक या नात्यानं आज माधुरी मिसाळ यांनी भाजप कार्यालयात खासदार dhananjay mahadik यांच्या समवेत इच्छुकांची मनोगतं जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी बी न्यूजशी संवाद साधला. या मुलाखतींचा अहवाल पक्ष नेत्यांना दिला जाईल, त्यानंतर शहराध्यक्षांच्या निवडीवर शिक्कामोर्तब होईल असं मिसाळ यांनी सांगितलं. पक्षामध्ये दहा वर्ष सक्रिय असणाऱ्यांनाच संघटनात्मक पदं दिली जाणार आहेत. नव्यानं प्रवेश केलेल्यांना आत्ताच संधी मिळणार नाही अशी स्पष्ट भूमिका नामदार मिसाळ यांनी मांडली आहे.
की पक्षाचं काम निदान दहा वर्ष पक्षाचं काम करणारा कार्यकर्ता असावा, ज्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून त्याचं नाव सुचवावं. आत्ता जे समजा बाहेरच्या पक्षामधनं आत्ता आलेले आहेत त्यांना या निवडणुकीमध्ये यावेळेस समाविष्ट करून घेतलेलं नाही. दहा वर्ष सक्रिय असणं कंपल्सरी आहे.
पदाधिकारी निवडीवरील ज्येष्ठ आणि नवे कार्यकर्ते यांचा योग्य समन्वय ठेवला जाईल. तसंच ज्येष्ठांनी आता मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहावं अशी अपेक्षाही नामदार मिसाळ यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याकडे असणाऱ्या सर्व खात्यांमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त कामं पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच Kolhapur च्या सहपालकमंत्री पदाबद्दल विरोधकांनी केलेल्या टीकेला आपण आपल्या कामातूनच उत्तर देत आहे असंही मिसाळ यांनी सांगितलं. यावेळी विजय जाधव, अजित ठाणेकर, रुपाराणी निकम, गायत्री राऊत, नाथाजी पाटील, संग्रामसिंह कुपेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.